कोंढव्यात स्वखर्चाने खड्डे दुरुस्ती, माजी नगरसेवक हाजी गफूर पठाण यांचा अनोखा उपक्रम. काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार आपत्ती सदृश पावसामुळे संपूर्ण पुणे शहर खड्डेमय झालेला आहे. कोंढवा भागातही अनेक रस्ते खड्डेमय झालेले आहे. प्रशासनामार्फत देखील पूरग्रस्त परिसर आणि अनेक ठिकाणी उपाययोजना सुरू आहेत. अशातच एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी देखील एक नैतिक जबाबदारी असावी या उद्देशातून कोंढवा भागातील माजी नगरसेवक गफूर पठाण यांच्या वतीने स्वखर्चाने रस्त्यावरील खड्डे बुजवण्याची मोहीम कोंढवा परिसरात सुरू करण्यात आली आहे. यामध्ये M40 या उत्कृष्ट दर्जाचे सिमेंट कॉन्क्रीटची गाडी तसेच 10 कर्मचाऱ्यांच्या मदतीने टप्प्याटप्प्याने संपूर्ण कोंढवा भागातील खड्डे बुजवण्यात येणार आहे. प्रशासन त्यांच्या परीने अनेक उपाययोजना करतच आहे. आपण देखील जर आजी माजी नगरसेवक, लोकप्रतिनिधी यांनी एक नैतिक जबाबदारी म्हणून 8-10 खड्डे बुजवले तर आपोआप संपूर्ण पुणे शहर खड्डेमुक्त होईल व प्रशासनाला देखील सहकार्य मिळेल, असे मत यावेळी माजी नगरसेवक हाजी गफूर पठाण यांनी व्यक्त केले. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान न्यूज, कोंढवा, पुणे.
आज पुणे शहरात आपण पाहतोय की ज्या पद्धतीने खासदार, आमदार, मंत्री, लोकप्रतिनिधी, माजी नगरसेवक, आजी नगरसेवक आणि भावी नगरसेवक सगळे या ठिकाणी प्रशासनाच्या विरोधात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे जे झाले त्याच्याबद्दल आंदोलन करतायत. परंतु माझं त्या लोकांना एक म्हणणं आहे की आपण आंदोलन करा, पण प्रशासनालाही आपण जाणून घ्या. प्रशासनाला कुठंतरी आपली मदत होईल, एक खारीचा वाटा म्हणून आपण या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी आपल्या आपल्या भागात एक 10-10 खड्डे जरी लोकप्रतिनिधींनी बुजवले तर या ठिकाणी कितीतरी लोक या अशी काम करणारी आणि या ठिकाणी 50%च्या वरती खड्डे आपण लोकप्रतिनिधी या ठिकाणी बुजू शकते आणि प्रशासनाला या आपत्ती काळात आपण मदत करू शकतो. त्याचं आज ज्वलंत उदाहरण आज आम्ही कोंढवा या ठिकाणी ही मोहीम आमदार चेतन तुपे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी राबवत आहे. आज अशोका म्युझिक समोरील खड्डे या ठिकाणी कॉन्क्रीटच्या पद्धतीने आम्ही बुजवलेले. कॉन्क्रीट M40 हवा आहे. पावसातही M40 30 ते 35 मिनिटात कडक होतो, वाळतो लगेच आणि त्याच्यानंतर प्लास्टिक टाकायचं. या ठिकाणी आम्ही प्रॅक्टिकल एक साधारणतः एक 300 बाय 200 फुटापर्यंत एक आम्ही या ठिकाणी ट्रायल घेतलेली आहे आणि ते ट्रायल सक्सेस झालेली आहे. सर्व लोकप्रतिनिधी आणि सर्व आंदोलकांना माझी विनंती की प्रशासनाला मदत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कॉर्नर कॉर्नर झाली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.